नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सूरज रेवणनाथ दंडवते, दंडवते ट्रॅक्टर या कंपनीचा मी ओनर आहे. गेल्या 2002पासून मी ही दंडवते ट्रॅक्टर फर्म चालवत आहे. त्याचबरोबर माझं ट्रॅक्टरचं काम या 2002 सालापासून काम चालू आहे. याच्यात संलग्न मी मशिनरी लाईनमध्ये आता पदार्पण केलं आहे गेल्या 3 वर्षापासून. तरी त्याच्यामध्ये हार्वेस्टिंगसाठी लागणारे रिपर्स आणि थ्रेशर मशीन या दोन्ही गोष्टी 3 वर्षापासून योग्य पद्धतीने चालवत आहे. आणि माझ्याकडे पंजाब ॲग्री वर्क्सचं लँडक्लास म्हणून ब्रँड मी सिलेक्ट केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे तो पावडर कोटिंगमध्ये आणि टाटा स्टीलचं यूज करणं किंवा लोखंडाचं चांगल्या गुणवत्ता असलेलं लोखंड वापरतात आणि त्याला झिरो मेंटेनन्स आणि झिरो व्हायब्रेशन असल्यामुळे या कंपनीचं मी काम घेतलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मला त्याचा सपोर्ट मिळतोय आणि शेतकरी वर्ग पण खूप चांगली पसंती देत आहे. त्याच्यामुळे माझा त्या मळणी यंत्रामध्ये पण खूप चांगल्या प्रकारे सेल वाढत आहे. आतापर्यंत आपण थ्रेशर मशीन लँड क्लास बद्दल बोललो. चांगल्या प्रकारची क्वालिटी आणि गुणवत्ता कम स्टील यूज केल्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर सिल्वर या कंपनीचा सुद्धा आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. त्यामध्ये 12 महिन्याचे 12 प्रोडक्ट असं या सिल्वरचं काम आहे. म्हणजे सोईंगपासून तर काढणीपर्यंत, लागवडीपासून तर काढणीपर्यंत असे त्याचे सर्व प्रोडक्ट आहे. त्यामध्ये सध्या आमच्याकडे 20 ब्लेडपासून तर 75 ब्लेडपर्यंत रोटावेटर्स अवेलेबल आहे. याच्यानंतर आम्ही प्लाऊ, सीड्रिल वगैरे सगळं त्या सिल्वरच्या ब्रँड खाली पण एक चांगल्या क्वालिटीचं मटेरियलची कंपनीचं काम आम्ही घेतलेलं आहे. त्याचा पण चांगला प्रतिसाद आम्हाला शेतकऱ्यांचा मिळत आहे. लोक खूप चांगल्या प्रकारे रोटावेटर सिल्वर कंपनीचे पसंत करत आहे. आणि अक्षरशः आमचं हे ब्रीद वाक्यच आहे की उत्तम क्वालिटी आणि योग्य रेट अनुषंगाने आम्ही पुढे वाटचाल करत आहोत आणि अतिशय चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून सिल्वर कंपनीला पण मिळत आहे. त्याचबरोबर VST ची डीलरशिप तर आम्ही गेल्या 17 वर्षापासून रन करत आहोत, व्यवस्थित सर्व्हिसेस देत आहोत. हा, या पद्धतीने आम्ही वाटचाल करत आहोत. आणि सांगायचं म्हणजे VST कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, लँड क्लास पंजाब ॲग्रीवर्कची डिस्ट्रीब्युटरशिप, सिल्वर कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप या सगळ्या या दालनाखाली तुम्हाला एकाच जागेवर चांगल्या प्रकारे उपलब्ध होत आहेत आणि सर्व्हिस पण मिळत आहे. तरी शेतकरी बंधूंनी राहता शोरूमला आमच्या मशिनरी दालनामध्ये अवश्य भेट द्या आणि आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. धन्यवाद.